मराठा समाजाच्या आरक्षणाचा जे प्रश्न आहे तो राज्य सरकारने मार्गी काढलेला आहे. आज 10% आरक्षण देऊन सरकारने जे आहे ती मागणी पूर्ण केलेली आहे. आपल्यासोबत जे आंदोलक आहेत ते आपल्यासोबत आहेत, मातोरीकर आहेत, त्यांच्या नेमकी काय भावना आहे ते जाणून घेणार आहोत. काय सांगाल, एकंदरीत सरकारने 10% आरक्षण दिलेलं आहे, काय सरकारला मागणी असणार आहे, ही मागणी तुमची पूर्ण झालेली का, कसं काय बोलायला यावर?
सुरुवातीला तर या सकल मराठा समाजाच्या वतीनं मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि त्यांच्या संपूर्ण सरकारचं या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो की त्यांनी संपूर्ण 7 कोटी मराठ्यांची फसवणूक केली. 26 जानेवारीला जो सगळे सोयऱ्याचा अध्यादेश त्यांनी काढला होता आणि त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून 7 कोटी मराठे बांधव मुंबईतून परत आलेले होते आंदोलनातून, मात्र तो अध्यादेश त्यांनी या ठिकाणी अंमलबजावणी केली नाही म्हणून त्यांचा सकल मराठा समाजाच्या वतीने जाहीर निषेध. आणि ज्या पद्धतीनं की पाहिलं की 2014 मध्ये काँग्रेसनी 16% आरक्षण दिलं, ते नंतर रद्द झालं. त्यानंतर 2018 मध्ये भाजप सरकारनं, देवेंद्र फडणवीस सरकारनं 12% आरक्षण दिलं, ते सुद्धा नंतर रद्द झालं. आणि आता 2024 मध्ये शिंदे सरकार या ठिकाणी 10% आरक्षण देते. तर बघितलं आपण तर प्रत्येक वेळेस 16% नंतर 12% नंतर आता 10%. मग काय महाराष्ट्रातली मराठ्यांची संख्या काय दिवसेंदिवस कमी होत चालली का म्हणून टक्केवारी या ठिकाणी आरक्षणाची कमी या ठिकाणी केली जाते. या गोष्टीचा मुळे सुद्धा मी सरकारचा या ठिकाणी निषेध करतो. त्यानंतर दुसरी गोष्ट की मुळातच इंदिरा सहानी केस, जी इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकारची जी केस आहे ती 1992च्या जजमेंटमध्ये कोर्टाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की 50% पेक्षा जास्त आरक्षण हे देताच येणार नाही. मग मराठा समाजाला वेळोवेळी सतत 50% वर का आरक्षण दिलं जातं की फक्त निवडणुकीच्या वेळेस आरक्षण द्यायचं आणि निवडणूक संपली की ते आरक्षण रद्द केलं जात आहे. म्हणून मराठा समाजाचं या वरच्या जे 50% वरचं जे आता आरक्षण आहे त्यावर आमचा आता कुठलाही या ठिकाणी विश्वास राहिलेला नाही, म्हणून आम्ही सरकारच्या वतीनं पूर्ण या गोष्टीचा निषेध करतो.
मला सांगा, अजित पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील आणि मुख्यमंत्री eknath shinde असतील, यांना काय सांगणार असं नेमकी आरक्षणासंदर्भात?
काहीच नाही, आज या ठिकाणी संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं मागणी की मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाची घोर निराशा केलेली. या ठिकाणी आम्ही सगळे सोयरे जो अध्यादेश काढलेला आहे त्याची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि संपूर्ण मराठा समाज या मागणीसाठी आम्ही आमरण उपोषण करतोय, रास्ता रोको करतोय. आमच्यावर शेकडो गुन्हे झालेत आणि आमची मागणी तो आहे की सगळे सोयऱ्याचा जो अध्यादेश आहे तो लागू करा. आम्ही वरतून 10% आरक्षण या ठिकाणी मागत नाहीयेत.
काय सांगाल एकंदरीत सरकारनं कुठेतरी छगन भुजबळांचं ऐकलंय का असं वाटतंय का तुम्हाला? कारण 10% आरक्षण दिलं, कुणबीमधून जे आहे ते GR पारित केलेलं नाही, त्यावरती विशेष अधिवेशन बोलवलं होतं, मात्र तीच गोष्ट केलेली नाही.
अच्छा, सगळ्याच ऐकलं नाही, कुणाचं ऐकलंय मग? त्या हरामखोरांची सगळ्याची साखळी आहे मराठ्याला फसायची. किती दिवस चालणार आहे म्हणून आता तुमच्या लावतात घोडा मला. आता तुम्हाला सगळे मराठी किती दिवस फसवणार आहेत आम्हाला? तुम्ही किती दिवस आमच्या डोळ्याला हे करणार आहेत? हा, हे हरामखोर सरकार आहे सगळे भाड खाऊचं.
त्यांना बोलायला ऐकणाऱ्यांनी मांजरीच्या झापासारखं काय म्हणतात ना, तसलं सरकार आहे. आमच्या मनोजदादाची, आमच्या मराठा समाजाची फसवणूक केली ह्या छग्यांनी, यांनी नाऱ्या फिऱ्या हे काय म्हणतात ह्या लोकांनी सगळ्या, हा कोंबडी चोरांनी सगळे सगळे झाले त्याच्यात, ते सरकार विरोधी आले, सगळे झाले याच्यामध्ये, एकाला सुट्टी नाही ना याच्यात.
आज मनोज जरांगे पाटील म्हणले होते की विशेष अधिवेशनात कोण कोण बोलणार नाही त्यांच्याकडे लक्ष ठेवा. आज तर कोणीच बोललं नाही अधिवेशनामध्ये,
मग त्यांना दाखवून आता तर त्यांना त्यांच्या लावलं त्यांना बी,
पण कोणीच बोललं नाही ना, विरोधी बोलले नाही, त्यांना सत्ताधारी कोणीच नाही ना.
मग त्यांना लावतात ना आता मराठी घोडा लावते त्यांना, काय दिसन ना काय काय होतं तर त्यांना मोकळे बैल घोडे त्यांना सोडित होत आता म्हणा कसे तर.
काय काय सांगाल एकंदरीत आज 10% आरक्षणाचा जो आहे ते निर्णय घेतलेला आहे. 10% आरक्षण कोर्टात टिकून करण्याच्या अगोदर टिकलेलं नाही, 62% आरक्षण झालेलं आहे पूर्ण. आता
आज सरकारने पुन्हा एकदा आमची फसवणूक केलेली आहे. या अगोदर 14 साली फसवणूक केली, 18 साली फसवणूक केली आणि आता 2024 साली निवडणुकीच्या तोंडावर फसवणूक केली. सरकार वारंवार 10%, 13%, 16% आरक्षण 50%च्या वरचं देत आहे आणि मराठा विद्यार्थ्याचं नुकसान करून घेत आहे. तर मूळ मागणी ही आमची कुणबीतून आरक्षण आणि 50%तले आरक्षण पाहिजे, ही मूळ मागणी आहे. 6 महिन्यापासून मनोज पाटील हे लढतायत, ते 50%च्या आतल्या आरक्षणासाठी लढतायत, पण सरकार वेळ काढूपणा करतंय. सरकार कुणबीतून आरक्षण न देण्याऐवजी दुसराच काहीतरी सर्वेक्षण करून विशेष वेगळा प्रवर्ग करून 10%चं गाजर आम्हाला दिलं जातंय आणि त्यामुळं विद्यार्थ्याचं खूप अतोनात नुकसान होतंय आणि हे आरक्षण कदापि सुप्रीम कोर्टात टिकत नाही याचा पूर्वी दोनदा अनुभव आलेला आहे आणि आता आम्हाला तिसऱ्यांदा तीच ठेस पोहोचलेली आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी मोठ्या आवरभावात सांगितलं होतं की मी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठ्यांना आरक्षण टिकणारं आरक्षण देणार आहे. तर आज सभागृहात मुख्यमंत्री साहेबांनी कसं टिकणार आहे याच्याबद्दल एक शब्दही काढला नाही. फक्त मराठ्यांना 10% आरक्षण देऊन मोकळे झाले. विरोधी बाकावरील कोणाला बोलू दिलं गेलं नाही. आज फक्त मुख्यमंत्र्यांनी 10% आरक्षणाचा प्रस्ताव मांडला आणि तो पारित करून घेतला, त्यावर कुठलीही चर्चा झाली नाही. कायद्याच्या चौकटीत कसं टिकणार आणि याला संविधानिक आधार कसा असेल याच्याबद्दल कुठलीही चर्चा आज सभागृहात झाली नाही.
आज मनोज जरांगे पाटील आजच्या निर्णयावरती पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करणार आहे समाजाविषयीची, त्यांच्या भूमिकेत तुम्ही सहमत राहणार आहेत का?
उद्या मनोज पाटील समाजासाठी जे सांगतील तेच अंतिम आदेश राहील. मनोज पाटील जरांगे यांनी उद्याचा जो अंतिम निर्णय घेतील मराठा समाजासाठी आणि पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी तो आमच्यासाठी बंधनकारक असेल आणि पाटील सांगतील त्याच पद्धतीने आम्ही मराठा समाज पूर्ण आंदोलन करतो.
नक्कीच बघू शकतोय मनोज जरांगे पाटील जे आधी देतील तो आम्हाला मान्य असेल एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे. विशेष अधिवेशन बोलून सरकारनं 10% आरक्षणाचा जो निर्णय आहे तो दिलेला आहे. कसं बघताय आणि काय सांगाल एकंदरीत?
10% जे दिलंय त्यांचं स्वागतच आहे, परंतु ज्यांना घ्यायचं 10% ते घेऊ शकताय.
आम्हाला ते 10% नको आहे. आम्हाला जे पाटलांनी जो कायदा त्यांना म्हणजे त्यांनी अध्यादेश जो दिलेला आहे सगळे सोयरे आणि ओबीसी मधला, तरी तोच आम्हाला पाहिजे. आणि आम्हाला एक्स्ट्रा ते 10% आहे, ज्यांना घ्यायचं त्यांना घेऊ द्या, त्याच्याबद्दल स्वागतच आहे. परंतु 10 दिवस झाले आज पाटील उपोषणाला बसलेले आहेत. नकळत त्यांना जर काही झालं तर आमच्या आज बरेचसे काही पुरुष मुंबईपर्यंत गेले होते महाराष्ट्रातून, आता महिला सुद्धा रस्त्यावर येऊन उतरणार आहेत. त्यासाठी सरकारने याची ताबडतोब अंमलबजावणी करून घ्यावी.
काय सांगाल एकंदरीत 62% आरक्षण गेलेलं आहे, 10% वेगळं आरक्षण दिलेलं आहे, मात्र जरांगे पाटलाची कुणबीमधून मागणी होती, कसं बघता ते आरक्षण टिकन का कोर्टामध्ये?
नाही टिकणार. आतापर्यंत दोनदा टिकलं नाही, आता टिकल कसं? हे बोलतात की टिकल, पण ते आरक्षण टिकायचा हा मुद्दा कोर्टाचा आहे. शासन कोण सांगून त्यांना? शासन नाही प्रूफ करू शकत की आरक्षण टिकेलच किंवा नाही टिकेल म्हणून. हे जे आरक्षण ते 10% देतात, हे देतात, एक वेळ काढूपणा चालू आहे. कारण की मराठा समाज जर 32-36% असेल तर राज्यघटनेप्रमाणे तुम्ही त्याचे निम्म्याला निम्म आरक्षण द्यायला पाहिजे. जर 34% असेल तर तुम्ही 17% आरक्षण द्यायला पाहिजे. 10% तुम्ही कोणत्या धर्तीवर दिलं त्याचा पण खुलासा करायला पाहिजे. पुन्हा आज अधिवेशनामध्ये जी पहिल्यांदा सूचना आली होती की फक्त मुख्यमंत्री eknath shinde साहेबच बोलतील, बाकीचे आमदार वगैरे विधानसभा सदस्य कोणीच बोलणार नाहीत, असं कसं काय? राज्यघटनेमध्ये कलम 16 अंतर्गत सर्वांना समान संधी पाहिजे, जात धर्म पंथ. तुम्ही बाकीचेच आवाज कसं का दाबू शकता? म्हणजे कुठंतरी एक लोकशाही मार्गाने न चालता तुम्ही हुकुमशाही मार्गाने चालले असं म्हणायला काय हरकत नाही.
नक्कीच हुकुमशाही मार्गात चालला. काय सांगाल एकंदरीत आज 10% आरक्षणाचा जे आहे तोडगा काढलेला आहे, 10% आरक्षण सरकार देऊ म्हणते, तुमची भूमिका कशी असणार आणि कोणतं आरक्षण घेणार?
2014ला जे आहे ना 16% आरक्षण सरकारने दिलं, ते काय टिकलं नाही कोर्टामध्ये, त्याला अपील केलं गेलं. त्याच्यानंतर 2019ला बी दिलं 13% आरक्षण, ते बी काय कोर्टात टिकलं नाही. आणि आज जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते सुद्धा त्याला कोर्टात चॅलेंज होणार आहे. लयतलं ही आता लोकसभा मार्चमध्ये लागन, विधानसभा ऑगस्टमध्ये लागन आणि नोव्हेंबरमध्ये याला चॅलेंज होणार. आणि हे जे 10% आरक्षण आहे हे पुन्हा दोन दोन वेळेस जे झाले ते तिसऱ्या वेळेस होणार आहे. आम्हाला जे आहे ना 50%च्या आतमध्ये आरक्षण पाहिजे आणि ते पण कुणबी, कारण की जे आहे ना आज जे आहे ना EWS दिल्यामुळं राज्यामध्ये 62% गेले आणि हा दिल्यानंतर नंतर 72% आरक्षण झालं. हे काय कायदा नाही, केंद्राचा कायदा नाही, हा राज्य शासनाचा कायदा आहे. याला कोणी पण चॅलेंज करू शकतंय. समजा इथं मुंबई हायकोर्टात नाही केलं तर उच्च न्यायालयामध्ये याला हे अपील करू शकते आणि हा आरक्षण जे आहे ना टिकणार नाही.
काय सांगाल भैया, कितीला शिकतात आणि कोणतं आरक्षण घेणार नेमकी? 10% सरकारनं आरक्षण मागणी केलेली आहे, कसं बघताय आणि 10% आरक्षण देऊ म्हणतो, तुमची काय मागणी आहे?
पुढे बघा, पुढे बघा.
काय सांगाल, कोणतं आरक्षण पाहिजे?
सध्या आरक्षणाचं हे आम्ही सरकारच्या एकदम विरोधी आहेत, कारण हे आरक्षण टिकणारं नाही आहे आणि ह्या आरक्षणाचा काही उपयोग पण नाही आहे. कारण 10% आरक्षण हा त्याचा काही उपयोगच होणार नाही आहे. शिक्षणासाठी आरक्षणाचा सगळ्यात जास्त उपयोग होणार आहे, पण हे आरक्षणामधून म्हणजे हे आरक्षण काहीच उपयोगाचं नाहीये. जसे जरांगे पाटील बोलू राहिलेत, सगळे सोयरे यांच्यासाठी आरक्षण पाहिजे, त्यांच्याच त्या विचारांचे आम्ही आदर करतो आणि जरांगे पाटील जसं बोलते तेच खरं आहे.
नक्कीच बघू शकतोय. काय सांगाल एकंदरीत आज विशेष अधिवेशन बोलून जे आहे सरकारने तोडगा काढलाय म्हणते, तोडगा काढलाय का नक्की, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावरती?
विशेष अधिवेशन बोलून सरकारने तोडगा काढलाच नाही. कारण काय माहितीये का, हे फक्त समाजाला भ्रमात टाकण्याचं काम केलंय. सरकारला जर द्यायचंच असेल तर 50%च्या आत द्या ना. वरचं 10% नेमकं आणलंय कुठून आणि दिलंय कोणाला? ज्याचं असेल त्याला द्या. आमचं जिथं तिथं ना, नेमकं आमचं 50%च्या आतमध्ये असताना 50%च्या बाहेर आम्हाला देता कुठून? आणि जर दिलं तर ते टिकत नाही. बरं, याच्या अगोदर बी दिलेलं आहे, ते टिकलं का? नाही टिकलं. मग आता देऊन ते टिकन कसं? मग पाटील सांगतात की सगळे सोयरे लागू करा किंवा 50%च्या आतमध्ये द्या. आणि आम्ही ह्याच मुद्द्यावर अंतिम क्षणापर्यंत ठाम आहेत की आम्हाला 50%च्या आतमध्ये पाहिजे आणि सगळे सोयरे पण त्याला जोडून पाहिजे.
काय सांगाल नक्कीच आरक्षण टिकेल का आणि कोणतं आरक्षण पाहिजे तुम्हाला? कारण पाटील म्हणतात की जर आम्ही आजचा निर्णय झाल्यानंतर उद्या बैठक घेणार आहेत, पाटील विशेष पत्रकार परिषद घेणार आहेत, पाटलांच्या भूमिकेसोबत सहमत राहणार आहेत का आणि 10% आरक्षण घेणार की वेगळं घेणार?
नाही, 10% आरक्षण आम्ही घेणारच नाही, कारण आम्हाला परिपूर्ण विश्वास आहे की ते टिकणार नाहीये. आणि पाटलांची जी मूळ मागणी आहे की जो त्यांनी अध्यादेश काढला होता, शासनाने जे वचन दिलं होतं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ म्हणून, तर कुणबी जी आमची नोंद आहे त्याप्रमाणे पाटलाची मागणी ती पूर्ण शासनाने केली पाहिजे. शासन जर त्यांचा राजकीय हेतू साधण्यासाठी हे करत असेल तर आम्ही ते कधीच मान्य करणार नाही. आणि पाटील जे सांगतील, पुढे जे निर्णय घेतील बैठकीत की संघ आपलं जे आरक्षणासाठी आपल्याला काय करायचंय त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज त्यांच्यासोबत असणार आहे. मग त्याचे परिणाम काय बी हो, त्याला समाज मागे हटणार नाही आणि याचीही शासनाने दखल घेतली पाहिजे. आणि आज जर त्यांनी आमची दिशाभूल केली तर निश्चितच त्यांना त्यांचं राजकीय करिअर संपवण्यात येईल असं मराठाकडून मी आश्वासन देतो.
नक्कीच बघू शकतो येणाऱ्या काळात काय होईल ते सांगता येत नाही. काय सांगशील दीदी की तुला शिकतेस, आज सरकारने निर्णय घेतला 10% आरक्षणाचा, कोणतं आरक्षण पाहिजे म्हणून त्यांना काय तुमचा नेमकी पाठिंबा असणार आहे?
टिकणारा आरक्षण पाहिजे आणि असं पाहिजे की त्याला आम्हाला सगळ्याला मराठ्याला कामा पाहिजे.
काय सांगताल ताई, आज 10% आरक्षणाचा सरकारने निर्णय घेतलेला आहे, हे आरक्षण तुम्ही घेणार का नक्की?
आम्हाला 50%च्या आतलंच पाहिजे, आम्हाला दुसरे नको. मुख्यमंत्री साहेबाला माझी हात जोडून विनंती आहे की आमचीच भाकर आम्हाला पाहिजे, आम्हाला लोकांची नकोय. त्यांना एका रात्रीत नोटाबंदी करता येते, एका रात्रीत सरकार बदलता येतं, आणि मग आम्हाला आरक्षणच का देता येत नाही? आमच्या हक्कच आहे ना ते, ते कुणाचं नाही ना, आमच्या बापाचं आहे, ते कुणाच्या बापाचं नाही ना. आम्ही हाय तेवढंच मागत ना, आम्हाला लोकांचं नको आहे.
एका रात्री त्यांना आहे.
आणि आमच्या मुलाला इतकी गरज आहे, म्हणजे मराठा समाज त्यामुळेच मागं राहिलेला आहे. आणि आमच्या पाटलाच्या जेवढ्या मागण्या आहेत त्या पूर्ण करायला पाहिजे, सगळे सोयऱ्याची पण अंमलबजावणी व्हायला पाहिजे, नाहीतर मग आम्ही सरकारला धडा दाखवून देऊ.
नक्की सरकारला धडा दाखवतो असं म्हटलेलं आहे. काय सांगाल, आरक्षणाची जी मागणी आहे ती आज पूर्ण होताना दिसते असं सरकार म्हणते, मनोज जरांगे पाटील जे आहेत नक्कीच खुश होतील असं म्हणते, तुम्ही खुश आहेत का या आरक्षणावरती?
आम्हाला आरक्षण मिळाल्याच्या नंतर आम्ही खुशच होणार आहेत, पण आता सध्या आम्ही नाही आहेत, आम्ही खूप नाराज आहेत सरकारवर.
कारण की सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे आणि आम्हाला आरक्षण द्यायला पाहिजे. कारण आतापर्यंत आमचे सगळे माणसं गेलेले आहेत तिथं आरक्षण मागण्यासाठी, पण आता जर नाही दिलं ना तर आम्ही अख्ख्या महिला तिथं मुंबईत येणार आहेत आणि आरक्षण घेऊनच परत वापस येणार आहेत. तोपर्यंत आम्ही वापस येणारच नाही.
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
मुख्यमंत्री साहेबांना सांगणार आहेत, आतापर्यंत तुम्ही आम्हाला नुसतं नादी लावायचा प्रयत्न केलाय, पण आता तुम्ही आम्हाला नादी लावू शकत नाहीत, कारण की आम्ही सगळेची सगळे तिथे येणार आहेत. आणि आता जर तुमच्या ज्याने देणं होत असलं तर देऊन द्या.
नक्कीच हे होते मातुरीकरण यांनी म्हटलेलं आहे, जे आरक्षण दिले ते आम्ही घेणार नाहीत, याच्यावरती आम्ही खुश नाहीत. वेगळं आरक्षण जे मागवलं होतं कुणबीमधून तेच आम्ही घेणार आहोत. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे आहोत. महिला देखील आता मुंबईमध्ये येऊन मोर्चा करणार आहेत असं देखील यांनी म्हटलेलं आहे आणि इशारा दिलेला आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशीद, मातोरी, बीड.